नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
वळसंग ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने स्वच्छतेला गती. वळसंग ग्रामपंचायतीने राबवलेल्या स्वच्छता अभियानामुळे गावात स्वच्छतेचा नवा आदर्श निर्माण झालाय. रस्ते, नाले आणि सार्वजनिक ठिकाणांची साफसफाई झाल्याने परिसर उजळून निघाला असून गावात सकारात्मक वातावरणाची निर्मिती झाली आहे. ग्रामसेवक पैगंबर नदाफ यांनी प्रत्यक्ष ठिकाणी उभे राहून स्वच्छतेच्या कामाला दिशा दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील युवकांनी सहभाग घेतला. जेसीबीच्या साहाय्याने रस्त्यावरील कचरा, चिखल आणि गवत दूर करून स्वच्छतेचं काम पूर्ण करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायतीच्या घरपट्टी आणि पाणीपट्टी थकबाकी वसुलीसाठी ग्रामपंचायत क्यू आर कोडची माहिती सर्व ग्रामस्थांना देण्यात आली. जनजागृती करून थकबाकी वसुलीचं काम हाती घेण्यात आलं. नदाफ यांच्या पुढाकारामुळे गावात सकारात्मक बदल जाणवू लागला असून ग्रामस्थांनी त्यांच्या कार्याचं कौतुक केले आहे. ही माहिती प्रशासनापर्यंत पोहोचून त्यांच्या कार्याचं योग्य मूल्यमापन व्हावे अशी गावकऱ्यांची अपेक्षा आहे. स्वच्छ वळसंग, सुंदर वळसंग या संकल्पनेला ग्रामस्थांनी उत्स्फूर्त पाठिंबा दर्शवला असून सातत्याने सहकार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.